फोन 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 खाली घ्या, फोन खाली घ्या दादा, फोन खाली घ्या.
मानाचा पहिला श्री कसबा गणपतीचा उत्सव मंडपात पारंपरिक पद्धतीने चांदीच्या पालखीमध्ये आगमन झालेलं आहे. आता श्रींची प्राणप्रतिष्ठापना स्वामी समितानंदजी यांच्या हस्ते होणार आहे आता आणि लगेचच प्राणप्रतिष्ठापनेला सुरुवात होईल. 133 वर्षाचा हा जो अत्यंत पवित्र, लोकांना संग्रहित करणारा आणि प्रबोधनाचा उत्सव हा आजपासून सुरू होत आहे. सर्व प्रेक्षकांना खूप खूप गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. हर्ष, उल्हास, जोश आणि आनंद याच्यात हा गणेशोत्सव सुरुवात होत आहे. गणेशोत्सवात गणपतीकडे आम्ही हे मागणं मागूया की आपला भारत अत्यंत सक्षम, बलवान हो. आणखीन हे जे काही मतभेद असतील ते मतभेद दूर होत, मनभेद दूर होत. दिवस आपल्या पारंपरिक गणेशोत्सवामध्ये ब्रह्मणस्पती सुक्ताचं हवन आहे, अथर्वशीर्षाचं हवन आहे, श्री गजाननाचे अभिषेक आहेत, पूजा आहेत, गणेश याग आहे, सत्यविनायक आहेत, हे तर होतच राहणार आहेत. परंतु आपली जी संस्कृती, आपली जी कला दाखवायचे, संध्याकाळनंतरचे अनेकविध कार्यक्रम, भजन, कीर्तन असे कार्यक्रम करताना प्रबोधनपर का जो मूळ गाभा आहे गणेशोत्सवाचा प्रबोधन, तर त्या त्या दृष्टिकोनातनं ज्या आपल्या भारत सरकारच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही सर्व योजना आहेत लोकांसाठी, गोरगरिबांसाठी, त्या योजना लोकांपर्यंत थेट नेमक्या पद्धतीने पोहोचवण्याचं काम श्री कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ करणार आहे.
नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. आज गणपती बाप्पाचं आगमन घरोघरी झालेलं आहे आणि पुण्याचा मानाचा म्हणजेच पहिला ग्रामदैवत आज कसबा गणपतीचा आज विराजमान झालेले आहेत एकंदरीत आणि त्याची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आणि यानंतर या आता पूजेची सध्या लगबग सुरू आहे आणि मोठ्या संख्येने इथे भाविक भक्त आणि मंडळी रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. आणि आता आपण पाहू शकतो की हे लगबग कशी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि माझ्या पाठीमागे हजारो भाविक आता बाप्पांचं दर्शन घ्यायला उत्सुक आहेत. एकंदरीत आमचे लाडके बाप्पा कधी विराजमान होतील याच्याकडे त्यांचं सकाळपासून लक्ष होतं. आणि आता तुम्ही सध्या माझ्या पाठीमागे जसं पाहत आहात की आता सध्या मूर्तीची लगबग सुरू आहे आणि पूजेची तयारी सुरू आहे. एकंदरीत आता 10 दिवस अजून बाप्पा आपल्यासोबत असणार आहेत आणि सध्या आगमन झालेलं आहे. एकंदरीत आता इथलं वातावरण अगदी भक्तिमय झालेलं आहे. एकंदरीत जे काय आता नागरिक आहेत ते दर्शनासाठी सज्ज झाले आहेत. आणि एकदा तुम्ही मी पाठीमागे एकदा दाखवतो की भाविकांची तर आपण गर्दी पाहू शकता की तुफान गर्दी, एकदम फुल गर्दी झालेली आहे. स्टेजवरतीही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. एकंदरीत आता बाप्पाचं विराजमान तर झालेलं आहे, मात्र बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आता सगळे नागरिक उत्सुक आहेत. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.